बदल झाला तो श्री गुरुच्या प्राप्तीनंतरच झाला. नाहीतर मामाचे मला फक्त एक सांगा, कुठेही असो तुम्ही बघितलं बाळू मामाच्या मंदिरामध्ये फक्त मामांचीच मूर्ती आहे. मला मंदिर दाखवा. आहे का? नाही. तुमच्यापैकी किती जण आदमापूरला जाऊन आले? हात वर घेता का? समोर मूर्ती आहे की एकट्या बाळू मामाचीच आहे जणू. हा ए नीट ऐका, बाळू मामाची मूर्ती एकटी कधीच सापडणार नाही. उजव्या बाजूला श्री गुरु आहे आणि डाव्या बाजूला भगवंत आहे. आणि गुरुचा मान्य मी उजवा आहे. ह्याच्यापेक्षा अजून मला लय सोपं सांगायचं, हातच्या काकणाला आरसा कशाला? गुरुला बसवताना उजव्या बाजूला बसवलं, देवाला बसवताना वामांगी बसवलं, डाव्या बाजूला बसवलं. द्या, ज्या मामांबद्दल तुम्ही सगळेजण ऐकायला उत्सुक आहात, मामांचं सबंध चरित्र बघितलं तरी तो श्री गुरुचीच कृपा आहे. कुठपासून सांगू तुम्हाला, फक्त सांगा. म्हणजे त्या शंभू शिवशंकराची आणि पार्वती मातेची भांडणं लागली. शंभू शिवशंकर म्हणे, मी आता या पृथ्वी तलामध्ये अवताराला जाणार आहे. मागच्या अवतारात तुम्ही निवृत्ती जगाने सगळ्यांनी गौरव केला. आणि आज सुद्धा तुमच्या नावापुढं, आज सुद्धा तुमच्या नाव बाबा तुमच्या प्रत्येकाच्या समोर बघा एक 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 अक्षर लिहितायत. आज ज्ञानोबरांच्या पालखीवरती प्राण सखा लिहिलं होतं, तर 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 त्या निवृत्ती दादाच्या पालखीवर श्री गुरु लिहिलं होतं. आणि तुम्ही पाठीमागल्या, ही शंकर पार्वतीची भांडण नाही का? तुम्ही पाठीमागल्या अवतारामध्ये निवृत्ती दादा झाला. खरंच सांगा, मला नेलं का तुम्ही सोबत? नाही नेलं हो, मी थांबली. पण आता जर पुन्हा अवतार घ्यायचा असेल, त्या 18व्या शतकात जर तुम्ही पुन्हा अवतार घेणार असाल तर मी तुमच्या सोबत येणार म्हणजे येणार. आणि मला आवर्जून सांगू द्या, गेल्या 8 दिवसापासून एक बी शंकर पार्वतीच्या ऐकण्याच्या बाहेर नाही. शंकर सध्या ग्रामपंचायतीत तरी नाही तर तलाट्याच्या पुढे तरी. कशावर सांगता बुवा? माझ्यावर
अनुभव आले. 8 दिवस झाले फॉर्म भरला.
आणि मी 8 दिवस झालं ठरवलंय आपल्या आपल्या मनाला, काय आता भांडण बघ. तर ज्या दिवशी असेल त्या दिवशी तुम्ही द्याचा, पण ज्या दिवशी नसेल त्या दिवशी त्याच 50 रुपये आपल्याला जगायचंही माझ्या ध्यानात आलं. आणि आता बाई काय मुख्यमंत्र्याची बहीण आहे, त्याच्यामुळे थोडं हिसाबात बोलायचं आता घरी बोलताना सुद्धा. लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1,500 चालू झाले, आता भांडण बी बंद आणि आता बोलताना बी थोडं हिशोबात बोलायचं. आणि स्वतःला बी कमी समजायचं नाही, मुख्यमंत्र्याचं मेवणा आहे आपण. मला थोडं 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 बोलू का? त्या पार्वतीनं शंकराला सांगितलं जायचं नाही देवा, आणि जर जाणार असाल तर मी तुमच्या सोबत येणार एवढं मात्र निश्चित आहे. तुम्ही सांगा तुम्ही होणार कोण आणि तुम्ही कोण होणार हे सांगत असताना मी काय व्हायचं हे बी सांगा. तेव्हा जगाचा बाप तो शंभो शिवशंकर उभा राहिला आणि त्या जगाच्या बापानं त्या शंभो शिवशंकरानं पार्वती मातेकडे बघितलं आणि पार्वती मातेला सांगितलं, माते या भूतलावरचं दैन्य दूर करण्यासाठी, या भूतलावरचं दुःख दूर करण्यासाठी, गोरगरिबांना आधार देण्यासाठी, गोरगरिबांना आजारातून बाहेर काढण्यासाठी मी या कलियुगामध्ये बाळू धनगर म्हणून जन्माला येणार आहे. आलीच माझ्या पाठीमाग तर तुला सत्यवा म्हणून जन्म घ्यावा लागेल. आणि दिलेल्या वचनाला शंभो शिवशंकर जागा राहिला. त्या मायाप्पा धनगराच्या मायाप्पा भिवाच्या पोटी आरभावेच्या पोटी बाळूमामाच्या रूपानं तो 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 शंभो शिवशंकर अवताराला आला. मला जाहीर सांगू द्या, हे रुद्राचा अवतार, हे शंभो शिवशंकराचा अवतार आहे. हे अवतार घेतला गड्या, जन्म घेतला, पण बाकीच्यांसारखं जगणं नव्हतं. संतोष बुवा, बाकीच्यांसारखं वागणं नव्हतं. बालपण मला वेळ कमी असल्या कारणाने मला ते चंदूलाल शेटजी वगैरे हा विषयच मांडायचा नाही, जो माहित आहे. बालपण निघून गेलं. त्या पार्वतीला ज्याप्रमाणे शपथ दिली होती त्याप्रमाणे सत्यवा मातेशी विवाह झाला.
हिराप्पा खिलाऱ्याला सांगितलं होतं, हिराप्पा माझ्या लग्नात तुझं मड निघन, तशा शब्दानुसार हिराप्पाचं ऐन लग्नात मड निघाला.
आणि मामांना बकरीच राखायला जावं लागलं. पण बकरी राखायला गेल्यावरती अंकित बुवा, ओंकार दादा, दोन साधूंनी पाणी मागितलं. अवघड विहीर आहे, पाणी मागितलं. बरं, पाणी मागितलं, स्वतः मामा स्वतः उतरले. अवघड विहिरीचं जर पाय घसरला तर जीव जाईल एवढी अवघड विहीर. आणि पवार महाराज त्या विहिरीचं पाणी मामाने काढून दिलं. मला थोडं आवर्जून सांगू द्या, थोडं स्पष्ट सांगू द्या, सगळ्यांनी आवर्जून ऐकावं असं असं माझं स्वतःचं मत आहे. मामाने ती विहिरीत उतरले. जी जी विहीर अशी एवढी अवघड आहे, पाय घसरला तर जीव जाईल एवढ्या अवघड विहिरीमध्ये मामा उतरले. पाणी काढलं आणि पाणी काढून त्या साधूंच्या हातात दिलं. पाणी दिल्यावर साधूंनी काय करावं लागतं? हातात तांब्या घेतला, ओतून दिला. ऐकताय? एवढं अवघड पाणी काढावं, कुणाची तरी तहान भागवण्यासाठी ते हातावर द्यावं आणि समोरच्या माणसाने अण्णा ते.